तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोद तालुक्यातील नामांकित श्रीपाद कृष्ण कोल्हटकर महाविद्यालयात दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कायदेविषयक जनजागृती कार्यक्रम संपन्न झाला. हा उपक्रम तालुका विधी सेवा प्राधिकरण समितीच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. राष्ट्रीय सेवा योजना एन एस एस विभागाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना विविध कायद्यांची माहिती देऊन सामाजिक जबाबदारीची जाणीव करून देण्याचा प्रयत्न यामध्ये करण्यात आला. विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचे मार्गदर्शन. या कार्यक्रमात जळगाव जामोद विधी सेवा प्राधिकरणाचे सदस्य श्री विवेक धुमाळे, विधी तज्ज्ञ श्री अभिमन्यू वाघ, डोंगरदिवे मॅडम व शेख मॅडम उपस्थित होते. मान्यवरांनी विद्यार्थ्यांना शहरी, ग्रामीण तसेच आदिवासी नागरिकांसाठी शासनामार्फत राबवल्या जाणाऱ्या कायदेविषयक योजनांची माहिती दिली. यामध्ये अँटी रॅगिंग कायदा, वाहतूक नियम, सायबर गुन्हे आणि सायबर कायद्यांवर विशेष भर देण्यात आला. विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक आयुष्यात कायद्याचे पालन किती महत्त्वाचे आहे हे स्पष्ट करताना मान्यवरांनी तरुण पिढीने कायद्यांविषयी जागरूक राहण्याचे आवाहन केले. तसेच एक जबाबदार नागरिक म्हणून समाजालाही या विषयात जागृत करण्याची गरज त्यांनी अधोरेखित केली. प्राचार्यांचे अध्यक्षीय मार्गदर्शन. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गिरीश माई यांनी भूषविले. त्यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून विद्यार्थ्यांना कायदेविषयक साक्षरतेचे महत्त्व अधोरेखित केले. राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी व राज्यशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर निलेश निंबाळकर यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. त्यांनी व्यासपीठावरील मान्यवर हे महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी असल्याने संस्थेचा अभिमान वाढविल्याचे प्रतिपादन केले. स्वागत, सन्मान व कार्यक्रमाची सांगता. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. प्रा. रामेश्वर सायखेडे यांनी कार्यक्रमाचे संचालन व आभार प्रदर्शन केले. उपस्थित सर्व विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग नोंदविला. कार्यक्रमाची सांगता अध्यक्षीय भाषणाने झाली. कार्यक्रमाचे आयोजन महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभाग आणि रेड रिबन क्लबच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. कायदेविषयक जनजागृतीची परिणामकारकता. या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांना कायदेविषयक माहिती मिळालीच, शिवाय समाजाप्रती जबाबदारीची जाणीवही अधिक बळकट झाली.
अशा उपक्रमांमुळे तरुणाईला कायद्याचे पालन करण्याची प्रेरणा मिळते आणि गुन्हेमुक्त राष्ट्राच्या निर्मितीस हातभार लागतो. कोल्हटकर महाविद्यालयाने अशा उपक्रमांद्वारे विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक जागरूकता आणि जबाबदार नागरिकत्वाची भावना रुजवून एक आदर्श निर्माण केला आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.